नमस्कार मित्रांनो, पोस्ट खात्यामध्ये मेगा भरती निघालेली आहे. आपण पाहतो की काही दिवसापासून, काही वर्षापासून ह्या भरत्या बंद होत्या, पण पोस्ट ऑफिसने सर्वात मोठी भरती काढलेली आहे. जवळपास अठ्ठावीस हजार सातशे चाळीस जागांवरती मेगा भरती होणार आहे. याची प्रोसिजर काय आहे, पात्रता काय असणार आहे, वय काय लागतं, सुरुवात केव्हा झालेली आहे किंवा शेवटची तारीख काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचं नोटिफिकेशन प्राप्त होईल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मित्रांनो, पोस्ट ऑफिसने जवळपास अठ्ठावीस हजार सातशे चाळीस जागांवर व्हॅकन्सी काढलेली आहे आणि आता आपल्याला यासाठी कोणतीही परीक्षा देण्याची गरज नाही आहे. परीक्षेविना ही भरती होणार आहे. तर परीक्षेविना भरती म्हणजे काय, तर आपल्याला दहावीचे जे पर्सेंटेज असणार आहे, दहावीच्या पर्सेंटेजवरती आप-, दहावीच्या पर्सेंटेजच्या बेसवरती आपल्याला ही भरती होणार आहे. त्यासाठी आपल्याला प्रेफरन्स द्यावे लागतात. आता प्रेफरन्स काय आहे, तर ज्या ठिकाणी व्हॅकन्सीज आहे त्या व्हॅकन्सीज आपल्याला काय करायचं आहे, एका रफ कागदावरती लिहून घ्यायचे आहेत व्यवस्थित. एक नंबरला आपल्याला कोणता प्रेफरन्स द्यायचा आहे, दोन नंबरला किती प्रेफरन्स द्यायचा आहे, जवळपास साठ पासष्ट प्रेफरन्स आपल्याला त्यामध्ये देता येतात. आता व्हॅकन्सी कुठे पाहिजे ह्या ही माहितीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत की आपल्याला व्हॅकन्सी कशी चेक करायची आहे. परंतु मित्रांनो, यासाठी जी पात्रता असणारी फक्त दहावी पास असणारे आणि वय हे जे अर्ज करणारे, अर्ज करणाऱ्याचं वय अठरा वर्ष पूर्ण असलं पाहिजे आणि चाळीस वर्षाच्या आतमध्ये म्हणजे अठरा ते चाळीस ही वयोमर्यादा असणारे आणि सुरुवात एकतीस जानेवारीला झालेली आहे आणि शेवटची तारीख ही चौदा फेब्रुवारी असणार आहे. मित्रांनो, यासाठी जर आपण महिला उमेदवार असाल तर महिला उमेदवारांसाठी कोणतीही शुल्क आकारले जाणार नाही. पूर्णतः हा अर्ज आपल्याला मोफत भरला जाणार आहे. आणि पुरुष जर असतील तर पुरुषांना मात्र ना मात्र फक्त शंभर रुपयाचं चलन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. हे संपूर्ण अर्ज आपल्याला मोबाईलवरती सुद्धा भरता येतो, याची प्रोसिजर आपण बघणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा फिलअपचा पूर्ण अर्ज कसा भरायचा याची व्हिडिओ टाकले जाईल त्यावेळेस आपल्याला त्याचं नोटिफिकेशन प्राप्त होईल. परंतु आता आपल्याला जागा कुठे किती आहेत हे कसं बघायचं ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती सर्च बारमध्ये पोस्ट ऑफिस या पद्धतीनं रिक्वायरमेंट दोन हजार सव्वीस असं क्लिक करायचं आहे. त्यानंतर जी फर्स्ट नंबरची वेबसाईट महाराष्ट्र सर्कल ओपन होईल त्यावरती क्लिक करून घ्यायचं. आता जवळपास संपूर्ण जिल्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. आपण ज्या जिल्ह्यातून आहोत किंवा ज्या जिल्ह्यासाठी अर्ज करायचा आहे ते जिल्हा या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. आता समजा बुलढाणा जिल्हा आहे, बुलढाणा जिल्ह्यावरती क्लिक केल्याच्या नंतर ओपन होत नाही आहे, तर आपल्याला खाली या, या ठिकाणी बघू शकता डिव्हिजन, सिलेक्ट डिव्हिजन यावरती यायचं आहे आणि या ठिकाणी आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे जिथं आपल्याला अर्ज करायचा आहे. बुलढाणा जिल्हा या ठिकाणी मी निवडून घेतला आहे. त्यानंतर व्ह्यू पोस्ट यावरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू पोस्ट क्लिक केल्याच्या नंतर संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी ओपन होईल की कोणत्या ठिकाणी किती जागा दिलेल्या आहेत. फक्त एक लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला select language to be a study in tenth standard म्हणजे दहावीला मराठी हा विषय असणं आवश्यक आहे, तरच आपण अर्ज करू शकणार आहात, अन्यथा आपण अर्ज करू शकणार नाही आहे. इथे संपूर्ण लिस्ट दिलेली आहे. या लिस्टनुसार आपल्याला कुठे कुठे अर्ज करायचा आहे याचा एक प्रेफरन्स लिस्ट अगोदर बनवून घ्या, सिक्वेन्स द्या. अगोदर जवळजवळचे जे आपले गावं आहेत हे निवडण्याचा प्रयत्न करा, नंतर हळूहळू जेवढे जेवढे दूर जातील तेवढे तेवढे अर्ज निवडा, कारण जेणेकरून आपल्याला प्रेफरन्स देताना अडचणी येणार नाही आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्याला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन अपडेट यामार्फत देण्यात येईल. धन्यवाद.